ताई नमस्कार. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. नगरपालिकेच्या अनुषंगाने आपण माजी नगराध्यक्षपद भूषविलेले आहात. यानंतर आपण निवडणूक लढवण्याची इच्छा आहे का?
नमस्कार, मी अनुराधा चेतन केंद्रे. सर्वप्रथम आपण सर्वजण अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणाऱ्या, अंधकारातून प्रकाशाकडे वाटचाल करणाऱ्या, दिव्यांची आरास सजवलेल्या दीपोत्सव सर्वजण आपण साजरे करत आहोत. त्या निमित्ताने मी आपणा सर्वांना सर्वप्रथम दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देते. ही दिवाळी आपणा सर्वांना सुख समृद्धीची, आरोग्यदायी, आनंदीदायी व भरभराटीची जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. सर, आताच मला तुम्ही प्रश्न केलात की आपण स्थानिक स्वराज्य संस्था लढवण्यासाठी तयार आहात का, तर माझं उत्तर होय, मी तयार आहे.
नगरपालिकेची ताई ओबीसी सर्वसाधारण जागा ही नगराध्यक्ष पदासाठी सुटलेली आहे. आपण आमदार चिखलीकर साहेब यांच्या निकट वर्णीय आहात, ते तुम्हाला न्याय देतील असं तुम्हाला वाटतं का?
अर्थातच कंधार नगर परिषदेचं जे नगराध्यक्ष पद आहे तर यावेळी ओबीसी सर्वसाधारणसाठी ते सुटलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून पाहिलं तर मी ओबीसी प्रवर्गातीलच आहे आणि माझा इथून मागचा कामाचा जो माझं कार्य आहे ते कार्य पाहता, माझा जो अनुभव आहे तो पाहता आणि माझी पात्रता, मग ती शैक्षणिक असली, व्यावसायिक असली, सामाजिक क्षेत्रातलं माझं कार्य असो, राजकीय क्षेत्रातलं असो वा शैक्षणिक क्षेत्रातलं असो, सर्व बाबीनं मी एक प्रबळ उमेदवार आहे असं मला तरी वाटते. आणि साहेब या सर्वाची दखल घेत शिवाय ओबीसी प्रवर्गातून अनेक इच्छुक देखील आहेत. माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब हे एक असं व्यक्तिमत्व आहे की त्यांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलेलं नाही. आणि या बाबीतून जर विचार करायचा म्हटलं तर आम्ही सुरुवातीपासून साहेबांसोबत असणारे कार्यकर्ते आहोत, एकनिष्ठ राहिलेलो आहोत. तर या सर्व गोष्टींचा विचार करता साहेब आम्हाला नगराध्यक्ष पदासाठी विचार करतील असं या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करते. शेवटी माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब आणि पक्षश्रेष्ठी जो कोणता निर्णय घेतील तो मला मान्य असेल.
आपण आपल्या कार्यकाळामध्ये कंधार शहराच्या विकासासाठी कोणकोणती कामे केलेली आहेत?
मी 2012 ते 16 या दरम्यान नगरपालिकेमध्ये कार्य केलेलं आहे. त्यामधील पहिले जे 2.5 वर्ष आहेत ती 2.5 वर्ष मी नगरसेविका म्हणून कार्यरत होते, तर नंतरची जी 2.5 वर्ष आहेत ते मी नगराध्यक्ष पदाचा पदभार सांभाळलेला आहे. त्या कालावधीमध्ये आम्ही आमच्या कार्यकाळामध्ये भरपूर अशी विकास कामं केलेली आहेत. त्यातील काही विकास कामांचा उल्लेख या ठिकाणी मी निश्चितच करू इच्छिते. त्यातील पहिलं जे आहे ते म्हणजे आपण लिंबोटी धरणावरून आपल्या कंधार शहराकडे पाणी पुरवठा करण्यासाठी एक पाईपलाईनची योजना आणलेली होती आणि ती योजना 24 कोटी रुपयांची योजना होती आणि सुजल निर्मळ पाणी पुरवठा योजना या अंतर्गत झालेल्या या कामाचा कालावधी 2.5 वर्षाचा असताना देखील त्यावेळेसची आपली कंधारची पाण्याची अडचण लक्षात घेता माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या पुढाकारानं आपण ती योजना अवघ्या 1.25 वर्षामध्ये पूर्ण केलेली आहे.
दुसरं काम म्हटलं तर आपल्या कंधार शहरामध्ये एक सार्वजनिक शौचालयाचा प्रश्न त्यावेळी खूप म्हणजे प्रकर्षाने जाणवत होता, कारण कंधार हे तालुक्याचं ठिकाण आहे आणि इथे दर सोमवारी आठवडी बाजार भरतो आणि यावेळी बाहेरगावावरून बरीचशी आपली बंधू भगिनी इथं आपला शेतीतील माल विक्री करण्यासाठी येत असतो. तर अशा वेळेला त्यांना सार्वजनिक शौचालयाची कुठं सोय होत नसल्यामुळे त्यांची तारंबळ उडत असे. विशेष करून महिलांसाठी तर खूपच अवघड बाब आहे ही. आणि त्या अनुषंगाने मग आपण आपल्या कंधार शहरामध्ये कुठेतरी एखादं सार्वजनिक शौचालय असावं यासाठी आपण शासकीय दवाखाना कंधार येथील जागा घेऊन तिथे आपण सार्वजनिक शौचालयाचं बांधकाम देखील केलेलं आहे. त्याचा वापर आज आपण केवळ बाहेरून आलेलेच नाही तर आपण कंधारवासीय सर्व व्यापारी, आजूबाजूचे परिसरातील सर्व नागरिक त्याचा उपयोग करत आहेत. शिवाय आणखी एक काम म्हणजे आपण आपल्या कंधार नगरपालिकेअंतर्गत एक उद्यान एक तयार केलेलं आहे. त्याचं नाव आता सध्याला शांतिदूत गोविंदराव पाटील चिखलीकर उद्यान या नावानं ते ओळखलं जातं आणि अतिशय असं भव्य आणि दिव्य खूप सुंदर असं ते उद्यान तयार झालेलं आहे. आणखी महत्वाचा प्रश्न म्हणजे आपल्याला त्यावेळी एक प्रॉपर अशी भाजी मंडई आपल्या शहरामध्ये नव्हती, तर ती भाजी मंडई ज्या म्हणजे अहिल्यादेवी होळकर या नावाने आपण तिला ओळखतो, तर ती भाजी मंडई देखील आपल्याच कार्यकाळामध्ये झालेली आहे. आणि महत्वाचा प्रश्न म्हणजे त्या दरम्यानमध्ये म्हणजे आमच्या कालावधीमध्ये काय अतिक्रमणाच्या नावाखाली काय व्यापाऱ्यांना उठवलं गेलं होतं आणि हे जे विस्थापित झालेले व्यापारी होते त्यांना परत प्रस्थापित करणं गरजेचं आमच्यासमोर एक मोठा प्रश्न होता, तो त्यांना कसं प्रस्थापित करता येईल. त्यासाठी आपण जिल्हा परिषदेची काही जागा, पशुवैद्यकीय दवाखान्याची काही जागा नगरपालिकेकडे हस्तांतरित करून घेतली आणि व्यापाऱ्यांचा तोही प्रश्न आपण निकाली लावलेला आहे, ती जागा मिळवून घेतलेली आहे. अशा उल्लेखनीय अशी कामं झालेली आहेत. शिवाय आपल्या शहरामधील अंतर्गत तर रस्त्याचे, सीसी रस्त्याचे, नाल्यांचे, बाकी आणखी कोणते लाईटचे वगैरे अनेक कामं झालेली आहेत. ती सगळी इथं सांगत बसलं तर वेळ अपुरा पडेल.
ताई, कंधार शहराच्या विकासासाठी सध्याचं आपलं विजन काय आहे आणि आपण कंधार शहरातील नागरिकांना काय काय म्हणून मते मागणार आहे?
सर, कंधार नगरपालिकेमध्ये मी नगराध्यक्ष पदाचा कारभार सांभाळलेला आहे. हे माझं सौभाग्य आहे की मी जनतेची सेवा त्या रूपानं त्या माध्यमातून करू शकले आणि इथून पुढे देखील जर मला संधी मिळाली तर मी निश्चितपणानं आपल्या सर्व नागरिकांचे जे सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत ते जाणून घेऊन ते निकाली लावण्याचा प्रयत्न करत राहील आणि शहराच्या विकासासाठी जे काही आवश्यक आहे ते सर्व करण्यासाठी मी तत्पर असेल.
एक महिला आहात आणि राजकारणात सक्रिय आहात. आपलं एज्युकेशन, शिक्षण काय झालेलं आहे?
सर, माझं शिक्षण, शैक्षणिक पात्रता म्हटली तर मी डबल MA झालेली आहे. MA in English आणि MA in Marathi झालेली आहे माझं. आणि व्यावसायिक पात्रता म्हणाल तर D.Ed, B.Ed आणि M.Ed झालेला आहे. शिवाय मी सेट परीक्षा देखील क्वालिफाय झालेली आहे. ती देखील मी दोन विषयांमध्ये झालेली आहे. इंग्रजी आणि शिक्षणशास्त्र या दोन्ही विषयात मी सेट क्वालिफाईड आहे.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय आवाहन करणार आहे?
अतिशय खूप चांगला प्रश्न विचारलात सर, कारण हे मला बोलायचंच होतं की कंधारवासियांना मला म्हणजे विनंती करायची आहे की निवडणुका दर 5 वर्षाला येतात, यावर्षी थोड्याशा उशिरा आलेल्या आहेत, पण जेव्हा केव्हा निवडणुका येत असतात तेव्हा आपण सर्वांनी जो उमेदवार निवडून देणार आहात तर तो उमेदवार अतिशय निरखून पारखूनच निवडून द्यावा अशी मी या ठिकाणी कंधारवासियांना विनंती करते. कारण उमेदवार मग तो त्याला सामाजिक प्रश्नांची जाण आहे का, तो स्वच्छ चारित्र्याचा आहे का, तो आपले प्रश्न नगरपालिकेत ठामपणे मांडू शकतो का, हे देखील तपासणं गरजेचं आहे. शिवाय उमेदवाराची एवढीच बाजू न पाहता उमेदवाराच्या पाठीशी कोण उभा आहे, त्याचं नेतृत्व कोण करत आहे हे देखील पाहावं लागणार आहे आणि ते तितकंच महत्वाचं आहे. कारण कसं आहे, एखादा उमेदवार आहे तो बाकी दृष्ट्या सर्व चांगला आहे, पण त्याचं जर नेतृत्व करणार, त्याला जर नेतृत्व कोणी करणारं चांगलं जर भेटलं नाही तर निश्चितपणाने त्याला पुढे चालून अडथळे येणार आहेत. कारण आपण असं म्हणतो की जेवढं नेतृत्व भक्कम तेवढी प्रगती अधिक होत असते. आणि आज घडीला पाहता आपल्या कंधारसाठी आपल्या लोहा कंधार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्यासारखं नेतृत्व आपल्याला लाभणंच शक्य नाही. कारण त्यांना असलेला जो राजकीय दांडगा अनुभव आहे तो अनुभव आणि त्यांची वरपर्यंत म्हणजेच शासनापर्यंत त्यांची असलेली जी पकड आहे ती पाहता चिखलीकर साहेब आपल्या कंधार नगरपालिकेसाठी मोठ्या प्रमाणात निधी मिळवून देऊ शकतात. प्लस पॉइंट असा आहे की चिखलीकर साहेब आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करतोय आणि या पक्षात काम करत असताना या पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, जे की आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब हे देखील अर्थमंत्री आहेत. त्यामुळे आपल्यासाठी ही प्लस पॉइंट आहे की ते अर्थमंत्री आहेत तेव्हा चिखलीकर साहेबांना आपल्या कंधार नगरपालिकेला मोठ्या प्रमाणात निधी ते देऊ शकतात. आणि आपण हे जाणून घेऊन, या सर्व गोष्टी जाणून घेऊन चिखलीकर साहेबांनी जे जे कोणते उमेदवार दिलेले असतील नगरसेवकांसाठी वगैरे जे कोणी इच्छुक असतील या सर्वांना जर आपण निवडून दिलं आणि चिखलीकर साहेबांचे हात जर बळकट केले तर निश्चित प्रमाणे आपल्याला शासनाकडून निधी आणणं आणि आपल्या कंधार शहराचा विकास करणं हे दोन्ही काम साध्य होतील असं मी या ठिकाणी जनतेला सांगू इच्छिते. त्यासाठी आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये विचारपूर्वक निर्णय घ्यावे, साहेबांकडे एक हाती सत्ता द्यावी आपल्या कंधार नगरपालिकेची, जेणेकरून आपल्या कंधार शहराचा विकास मोठ्या प्रमाणात होईल. कारण आपण जर हा जो प्रश्न आहे, कारण जर आपण अर्धे उमेदवार दुसऱ्या पक्षाचे अर्धे दुसऱ्या पक्षाचे असं जर केलं तर निश्चितपणाने पुढे नगरपालिकेमध्ये जेव्हा केव्हा आपले प्रश्न मांडल्या जातील तेव्हा एकमेकांना विरोध होणार आणि या विरोधामुळेच आपल्या कंधारचा विकास मागे राहणार, खुंटणार. आणि हे होऊ नये म्हणून आपण चिखलीकर साहेबांनी जे कोणते उमेदवार नगरसेवक पदासाठी देखील दिलेले आहेत ते सर्व आपण निवडून देऊन साहेबांचे हात बळकट करून साहेबांकडे एक हाती सत्ता जर दिली तर आपल्या कंधार शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी मी सांगू इच्छिते.